नमस्कार, मी विद्या, मराठी रेसिपी घरची आठवणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण कोणती रेसिपी करणार नाही आहोत, तर सर्व गृहिणींना पडणारा रोजचा प्रश्न म्हणजे आज आपण जेवणाला काय करायचं. सर्वच गृहिणींना पडणारा प्रश्न की भाजी काय करायची, त्याच्यावर सोल्युशन म्हणून मी आज तुमच्यासाठी एक टाइमटेबल बनवलेला आहे की आपण कोणत्या दिवशी कोणती थाळी बनवू शकतो. तसेच जर तुम्ही घाई गडबडीमध्ये असाल किंवा घरी साफसफाई करत असाल, कामावरून येऊन आपल्याला पूर्ण जेवण बनवायचा कंटाळा आला तर मी तुम्हाला इथे भाताचे प्रकार पण सांगणार आहे. तसेच रोज डाळ खाऊन कंटाळा आला असेल किंवा रोजच्या आपण भातावरती काय बनवायचं तर ते भातावर बनवण्याचे आमटीचे प्रकार पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आठवड्याचा पहिला वार सोमवार. तर आपण आदल्या दिवशी म्हणजे संडेला आपण खूप तेलकट बिलकट खाल्लेलं असतं, तर सोमवारी हलकं फुलकं असं एक साधं जेवण म्हणजे वरण, चपाती, फ्लावर वाटाण्याची भाजी, पापड आणि भात. ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता. आठवड्याचा वार मंगळवार. मंगळवारी तिखट बटाट्याची भाजी, चवळीची भाजी, भात आणि तिखट आमटी आणि चपाती. ह्या दोन्ही भाज्या तुम्ही टिफिनसाठी करू शकता. तिखट डाळ असेल तर पिवळ्या कोबीची भाजी पण फारच छान लागते. आठवड्याचा तिसरा वार बुधवार म्हणजे नॉनव्हेजचा दिवस. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर कोलंबी मसाला, कोलंबी फ्राय, कोलंबी मसाल्याबरोबर भाकरी तांदळाची फारच छान लागते आणि त्या कोळंबीचाच आपण रस्सा करायचा. आणि तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर इथे तुम्ही कढी, वालाची भाजी आणि भात आणि चपाती अशी थाळी तयार करू शकता. आणि तुम्ही वालाची भाजी आहे ती तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. वार गुरुवार. गुरुवारी तुम्ही वांगं, पावटा, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा याची भाजी आणि ह्या भाजीबरोबर भाकरी फार छान लागते चपातीपेक्षा. आणि एकाच डाळीपासून दोन डाळी तयार करायच्या म्हणजे तिखट आणि गोड, भात आणि लोणचं. ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. वार शुक्रवार. शुक्रवारी कोलिम आंबा टाकून शिजवायचा, त्याच्याबरोबर गरम गरम तांदळाची भाकरी आणि कोलंबाचाच रस्सा करायचा. ह्या सर्व थाळी आहेत त्या माझ्या चॅनलवर कशा करायच्या त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या नक्की बघून घ्या. वार शनिवार. कोथिंबीर राईस आणि टोमॅटो, मिरची, लसूण याची साईड डिश आणि दुधी चणा डाळीची भाजी आणि कोकमाची कढी. चणा डाळ टाकून केलेली दुधीची भाजी ही पण तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. आठवड्याचा शेवटचा वार आपला सगळ्यांचाच आवडता म्हणजे नॉनव्हेजचा दिवस. त्या दिवशी तुम्ही चिकनचा रस्सा आणि मसाल्यावालं चिकन, त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी किंवा वडे फारच छान लागतात. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर चणा मसाला आणि चण्याची आमटी, भात करू शकता. दुसरा आठवडा वार पहिलाच सोमवार. कढी, भात, चपाती, फरसबीची भाजी आणि चणा डाळीची भाजी. वार मंगळवार. चपाती, सोयाबीनची भाजी, गोडी डाळ आणि भात. सोयाबीनची भाजी फारच टेस्टी लागते, तुम्ही ही टिफिनसाठी पण देऊ शकता. वार बुधवार. फिश थाळी, भाकरी, बोंबील फ्राय, सुरमईच मसालेवाली आणि सुरमईच्या डोक्याचाच रस्सा.
वार गुरुवार भाकरी, फणसाच्या प्युरीची भाजी, मेथीची भाजी, टोमॅटोचं सार आणि बेसनचा पोळा. फणसाच्या भाजीबरोबर भाकरी फारच छान लागते. वार शुक्रवार नाचणीची भाकरी, बोंबीलची चटणी आणि घट्ट अशी डाळ, अंडी आणि टोमॅटो. वार शनिवार ही वारंगा खिचडी, कढी गोळे आणि पापड. वार रविवार चिकन कोळी पद्धतीने आणि चिकनचाच रसा आणि भात. जेवण करायचा जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर झटपट असे भाताचे आपण आता प्रकार पाहणार आहोत. कधी आपण बाहेरून आलो तर लेट जेवण बनवायला झालं तर आपण अचानक काय करायचं, किंवा साफसफाई असेल तर आपण अचानक काय करायचं, तर त्याच्यासाठी हा मसूरचा भात झटपट असा कुकरमध्ये होतो, बिर्याणीपेक्षा पण भारी टेस्टला लागतो. पावट्याचा भात, असा पावट्याचा भात बनवला तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही भाजीची गरज नाही आहे. आणि हा कोळंबी भात, कैरीचा भात, टोमॅटो राईस आणि आपण आपल्या इंडियन पद्धतीने म्हणजे आपले घरचे मसाले वापरून म्हणजे भाज्या वापरून केलेला भात आणि हे अंड्याचा बिर्याणी. तसेच तुम्ही सोमवारी डाळ खिचडी पण करू शकता, मंगळवारी मिक्स भाजीची खिचडी करू शकता, बुधवारी चिकनची पण खिचडी छान होते लगेच कुकरमध्ये, गुरुवारी वालाची खिचडी, शुक्रवारी कोळंबी भात, शनिवारी सोयाबीनचा भात करायचा म्हणजे राईस, आणि रविवारी मटण घालून पण कुकरमध्ये भात फारच टेस्टी होतो. अगदी घाई गडबड असेल तर तुम्ही खिचडीसारख्या मटणची पण खिचडी करू शकता. तसेच आपण आता डाळीचे प्रकार पाहणार आहोत. तुरीच्या डाळीची गोडी डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ टाकून केलेली तिखट डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ आणि त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून आंबट तिखट अशी डाळ करायची. अशा मिक्स डाळीची जर आमटी केली ना तर फारच टेस्टी लागते. तसेच आपण आता आमटीचे प्रकार पाहणार आहोत. डाळीमध्ये वांगं घालून पण त्याची आमटी छान होते. चणा डाळीची आमटी पण वाटण लावून, खोबऱ्याचं वाटण लावून करायची, ती पण फारच छान होते. मसूर डाळीची आमटी, मसूर डाळीमध्ये बटाटा टाकून पण आमटी छान होते. आणि चण्याची झणझणीत आमटी, मोड आलेल्या मूग मटकीची आमटी आणि मोड आलेल्या पावट्याची पण आमटी फार छान होते. तसेच आपण कढीचे प्रकार पाहणार आहोत. दह्याची कढी, कोकमची कढी, चिंचेची कढी आणि ताक आणि दुधीची पण कढी फारच छान होते. टोमॅटोचं सार, ओल्या चिंचेचं सार आणि भेंडीचं सार. तसेच आमच्या कोकणामध्ये पालेभाज्यांची आमटी करतात, म्हणजे त्याला कोकणामध्ये आमच्या कतळी बोलतात. तर चवळीची पालेभाजी आणि डाळ मिळून त्याची पण कतळी करू शकता. पालक आणि डाळ याची पण तुम्ही करू शकता. मायाळूची भाजी आणि डाळ याची कतळी करू शकता. तसेच आंबाड्याची भाजी आणि चणा डाळ घालून त्याची कतळी करायची. घोळीची भाजी तुरीच्या डाळीमध्ये टाकून केली तरी पण छान लागते.
अशा प्रकारचे जर तुम्ही कतळी केली तर तुम्हाला कोणत्याही डाळीची किंवा कोणत्या भाजीची गरज नाही, तुम्ही त्याच्याबरोबर भाकरी, भात, चपाती सर्व खाऊ शकता. तसेच पालक आणि चणा डाळीचं पीठ याचं पिठलं, कुळदाची पिठी, तसेच मेथीची भाजी आणि बेसन पीठ याचं पिठलं, शेवग्याच्या शेंगाचं पिठलं, बेसन पिठाचं पण पिठलं. अशा प्रकारची जर तुम्ही पिठली बनवली तर तुम्हाला कोणत्या भाजीची किंवा कोणत्या डाळीची गरज नाही. ह्याच्या सगळ्या पिठल्यांबरोबर भाकरी अतिउत्तम लागते, एकदम फारच छान. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.